मागे जे उभं आहे ना त्यांनी पत्ते उभं कर.
आज फक्त परभणीतच नाही तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्र, एक मिनिट, पूर्ण महाराष्ट्रामध्येच शिवसेनेच्या वतीनं हे जे भ्रष्ट मंत्री आहेत सरकारमधले त्यांचे राजीनामे त्वरित घेण्यात यावेत यासाठी जन आक्रोश आंदोलन झालेलं आहे.
हे मागे हे तर पत्ते धर.
तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की विधान भवनासारख्या पवित्र सभागृहामध्ये शेतकऱ्यावर चर्चा चालू असताना या राज्याचा कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत होता. असं वाटलं होतं आम्हाला की अजितदादा खूप धाडसी निर्णय घेणारे नेते आहेत म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून काढतील, पण त्यांनी मंत्रिमंडळातून न काढता त्यांना समर्पक असं खातं क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं. ही सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. उद्या कदाचित महाराष्ट्रातल्या खेळाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी रमीचा समावेश करू नये म्हणजे झालं, एवढी दुर्दैवाची गोष्ट महाराष्ट्रात घडली. आणि म्हणून आम्ही सरकारला विनंती केली की दागी जे मंत्री मग संजय शिरसाट सारखा असेल किंवा डान्स बार चालवलेला योगेश कदम सारखा असेल किंवा अघोरी विद्या करणारा गोगावले सारखा असेल किंवा ज्या मोठ्या कांडामध्ये अडकलेला महाजन जो की शिवसेना संपवायची भाषा करतो आणि त्याचं नाव आम्ही आता गुलाबी महाजन ठेवलंय, त्या महाजनांचा सुद्धा राजीनामा घ्यावा आणि त्यांची सरकारमधून हकालपट्टी करावी अशी आमची मागणी.
शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड बुलढाण्याचे, त्यांनी आज बॅनर लावला, त्याच्याहून एकनाथ शिंदेचा फोटो गायब केलाय. तर काही बेबनाव सुरू झाला शिंदेकडे?
ते होणारच आहे, कारण त्यांचा उद्देशच शुद्ध नव्हता. ते कुठेतरी ईडी सीडी सीबीआयला घाबरून आणि आपले भ्रष्टाचार लपवण्यासाठी एका पैशाच्या लालसेपोटी त्यांनी ते कृत्य केलेलं होतं. त्यामुळे निश्चित भविष्यकाळात त्यांच्यात बेबनाव होणार नाही. तुम्हाला अजून दोन महिन्यानंतर चित्र अजून वेगळं दिसेल, त्यातले अर्धे लोक बाहेर पडलेले आहेत.